नमस्कार, आम्ही घेऊन आलोय तुमच्यासाठी खास झगमगत्या सिल्क साड्यांचं कलेक्शन आणि ह्या सिल्क साड्या फक्त दिवाळीसाठी असणार आहे. एकदम सुंदर असं कलेक्शन घेऊन आली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेंज पण अगदी कमी रेटच्या रेट साड्या असणार आहे, तेही रिझनेबलमध्ये. तर पहिली साडी आपण बघणार आहोत सिल्कमध्ये. त्याची स्टार्टिंग प्राइस आपल्याकडे फक्त 1670 मध्ये असणार आहे. जर तुम्ही मार्केटमध्ये गेलात तर ही साडी तुम्हाला भेटणार आहे 2100 ते 2200 पर्यंत. आम्ही देतो तुम्हाला मिल रेटमध्ये, म्हणजे 1670 मध्ये. ही असणार आहे फॅन्सी सिल्क साडी. सुंदर असं त्याच्यावर केलेलं आहे डायमंड वर्क, सिरोस्की वर्क आणि येऊन जाणार आहे तुम्हाला सुंदर असं गोंडा डिझाईन आणि सेल्फमध्ये पूर्ण पदर असणार आहे. पदर असेल, बॉर्डर असेल, ब्लाऊज असेल, पूर्ण साड्या येऊन जाणार आहे एकदम सुंदर अशा डिझाईनमध्ये. आणि स्टार्ट टू एंड तुम्हाला भेटणार आहे गोल्डन जरीचा वर्क आणि ब्लाऊज येऊन जाणार आहे सेल्फमध्ये तुम्हाला या कलरमध्ये. अप्रतिम असं ब्लू कलर शेडमध्ये दिलेला आहे ही साडी. 1670 मात्र ह्या साडीची प्राइस असणार आहे. ह्यामधले आपण कलर बघितले तर लाईट शेडमध्ये असणार आहे, त्यापैकी येऊन जाणार हा सुंदर असा लाईट पिंकमध्ये, त्यानंतर लाईट ग्रीनमध्ये कलर येऊन जाणार आहे आणि येऊन जाणार हा लाईट व्हायलेटमध्ये. असे सुंदर असे टोटल 4 कलर बघायला भेटणार आहे मात्र 1670च्या रेंजमध्ये. तर अजून भरपूर सारे कलेक्शन आहे आपल्याकडे, 10 ते 12 एवढे मटेरियल साड्याचे टाईप असणार आहे. त्यापैकी आपली नेक्स्ट असणार आहे ही जरा ट्रेंडिंगमध्ये आहे मार्केटमध्ये, कारण की याच्यावर दिलेला आहे diamond work start to end पूर्ण साडीमध्ये आणि याचा जो पदर आहे तो सुद्धा सेल्फमध्ये आणि पूर्ण भरलेला डिझाईनने आहे. आणि याची खास आहे की ह्या साडीची जी बॉर्डर दिलेली आहे ती तुम्हाला ट्रायंगल शेपमध्ये दिलेली आहे, त्यामुळे या साडीचा जो लुक आहे तो अगदी वेगळा येतोय. आणि आपल्याला आपण जी साडी विअर करू अगदी सुंदर अशी परफेक्ट बसणारी आहे ही साडी आणि त्याच्यावरची डिझाईनही अप्रतिम अशी डिझाईन असणार आहे. स्टार्ट टू एंड पूर्ण साडी बघून घ्या आणि येऊन जाणारे तुम्हाला ह्यामध्ये हा सेल्फमध्ये ब्लाऊज आणि ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला बॉर्डर डिझाईन दिलेली आहे. याच्यामधले आपण कलर बघणार आहोत तर ह्यामध्ये हा येऊन जाणार आहे आपल्याला ग्रीन कलर, त्यानंतर येऊन जाणार आहे हा मोरपिसी कलर. अगदी सुंदर असे रिच लुक वाटणारे कलर आणलेले आहेत आम्ही तुमच्यासाठी. हा येऊन जाणार आहे ब्राऊन शेडमध्ये, त्यानंतर येऊन जाणार आहे व्हायलेट कलर. असे सुंदर असे टोटल 4 असे सुंदर असे टोटल 4 कलर बघायला भेटणार आहे. मात्र 1880 ह्या साडींची रेट असणार आहे. फॅन्सीमध्ये नवीन कलेक्शन आहे. सण येत आहेत, तुमच्यासाठी नवीन साड्या पाहिजे आहेत, तेही कमी रेटमध्ये, तर घाबरू नका. आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटला नक्की व्हिजिट करा. त्यानंतर आपण नेक्स्ट फॅन्सीचं कलेक्शन बघणार आहोत. ही साडीसुद्धा 1790ची आहे. तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढा. ही साडी आवडली किंवा याच्या अगोदरची कोणती साडी आवडली असेल ती साडी फक्त आम्हाला व्हॉट्सअपला पाठवा. घरी बसल्या बसल्या सुद्धा ह्या साड्या तुम्ही मागवू शकता. आता ही बघा, ही असणारे नवीन पार्टीवेअर असेल, फॅन्सी लुक असेल, सर्व कलेक्शनचे आपल्याकडे साड्या बघायला भेटणार आहे. हे बघा, वाव, याचं जे फॅब्रिक आहे एकदम सॉफ्टमध्ये आहे, फुललेस बॉर्डरमध्ये येते ही साडी आणि कॉन्ट्रास्टमध्ये येऊन जाणार आहे तुम्हाला सुंदर अशी कलेक्शनची साडी. स्टार्ट टू एंड पूर्ण साडीमध्ये डिझाईन भेटणार आहे. त्यानंतर पूर्ण साडी फुल लेंथची असणार आहे आणि येऊन जाणार तुम्हाला सुंदर अशी कॉन्ट्रास्टमध्ये हा ब्लाऊज, त्याच्यावर तुम्हाला डिझाईन वर्क केलेली सुद्धा बघायला भेटणार आहे. अप्रतिम असे ग्रीन शेडमध्ये तुम्हाला रेड शेड भेटणार आहे. अगदी कमी रेटमध्ये तुम्हाला ही साडी बघायला भेटणार आहे. जर तुम्हाला फुल साडी रेड कलरमध्ये पाहिजे आणि ग्रीनमध्ये ब्लाऊज पाहिजे तर घाबरू नका, ती सुद्धा आपल्याकडे असणार आहे. यामध्ये येऊन जाणार आहे पहिला कलर म्हणजेच लाल कलर, त्यानंतर येऊन जाणार आहे हा चॉकलेटी कलर, यानंतर आपल्याला येऊन जाणार आहे हा येल्लो कलर, त्यानंतर येऊन जाणार आहे हा ब्लू कलर. असे सुंदर असे टोटल 5 कलर तुम्हाला बघायला भेटणार आहे. रेट मात्र 1790 आहे. मार्केटमध्ये ही साडी घ्यायला गेलात तर तुम्हाला भेटणार आहे 2200 ते 2300 पर्यंत. आम्ही तुम्हाला देतोय मिल रेटमध्ये, खास सणांसाठी ही ऑफर घेऊन आलोय तुमच्यासाठी, अगदी कमी रेटच्या साड्या. त्यानंतर आपण नेक्स्ट साडी फॅन्सी लुकमध्येच बघणार आहोत. ही सुद्धा आता तुम्ही ह्या साडीची मला प्राइस गेस करा आणि कमेंट सेक्शनमध्ये सांगा, कारण की ही साडी पूर्ण भरलेली आहे डायमंड वर्कने आणि कलर सुद्धा सुंदर असणार आहे. एकदम परफेक्ट असं लुक वाटणारी ही साडी आहे. वाव, पूर्ण भरलेली आहे. मला नक्की गेस करा ह्या साडीची प्राइस किती असेल, कारण की स्टार्ट टू एंड पूर्ण डायमंड वर्क असणार आहे. ह्या साडीमध्ये येऊन जाणार तुम्हाला लेहेरिया वर्क, अगदी अप्रतिम अशी उठून दिसणारी साडी आहे. फुललेस बॉर्डरमध्ये भेटणार आहे. वाव, अप्रतिम अशी लुक वाटणारी साडी आहे. परफेक्ट आपल्या अंगाला चापून चुपून बसेल अशी साडी आहे. एकदम फॅन्सी कलेक्शन मी घेऊन आले आहे, तेही मैत्रिणींनो खास तुमच्यासाठी कमी रेटमध्ये आणि सेल्फमध्ये यामध्ये येऊन जाणार आहे तुम्हाला हा ब्लाऊज. हे बघा, हा ब्लाऊज येऊन जाणार आहे सेल्फमध्ये. यानंतर आपल्याकडे कलर तर भरपूर आहेत. या व्यतिरिक्त येऊन जाणार आहे आपल्याला पहिला बघितला तो रेड कलर, त्यानंतर बघितला हा ब्लू कलर. ब्लू कलर म्हणजे सगळ्याच महिलांना आवडणारा पिंक कलर, त्यानंतर वॉयलेट कलर येऊन जाणार आहे. यानंतर यामध्ये ग्रीन कलर येऊन जाणार आहे आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये येऊन जाणार आहे हा येलो कलर. असे सुंदर असे टोटल 6 कलर बघायला भेटणार आहे. आणि मैत्रिणींनो, याची प्राइस असणार आहे फक्त 1920 रुपये. खरं ऐकलात, 1920 मध्ये तुम्हाला एवढी सुंदर अशी साडी भेटणार आहे, ते ही अगदी एकदम परफेक्ट लुक सारखी. त्यानंतर आपण नेक्स्ट कलेक्शन बघणार आहोत. फॅन्सीच राहिलं आहे आपल्याकडे. त्यानंतर ही नेक्स्ट फॅन्सी कलेक्शनची साडी असणार आहे. ही थोडी हाय असणार आहे, कारण की ही साडी तुम्ही मार्केटमध्ये गेला तर तुम्हाला 3500च्या खाली भेटणारच नाही. आम्ही मिल रेटमध्ये म्हणजे फक्त 2795 रुपयाला आपल्याकडे भेटणार आहे. किती? 2795 रुपये. ह्या साडीची खासियत अशी आहे की बांधणी लुकमध्ये येते आणि डायमंड वर्क भेटतोय तुम्हाला. आणि याचं जे मटेरियल आहे म्हणजे फॅब्रिक आहे ते A1 क्वालिटीचं असणार आहे. हे बघा, पूर्ण त्याचा पदर बघून घ्या, गोंडा डिझाईन दिलेला आहे, पदर पूर्ण भरलेला आहे, डायमंड वर्कचा पदर असणार आहे. त्यानंतर बांधणीचं वर्क असणार आहे आणि सुंदर अशी त्याच्यावरची डिझाईन असणार आहे. वाव, फक्त प्राइस असणार आहे 2795 रुपये. ही साडी मार्केटमध्ये तुम्हाला 3500 पर्यंत भेटणार आहे. आणि ह्यामध्ये आपल्याला येऊन जातोय कॉन्ट्रास्टमध्ये ग्रीन कलरमध्ये हा ब्लाऊज. हे बघा, वाव, पिंक साडी, त्याच्यावरचं ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन A1 असणार आहे, लुकला पण A1 दिसणार आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये कलर बघणार आहोत. हा पहिला कलर येऊन जाणार आहे सुंदर असा, दुसरा ब्लू कलर येऊन जाणार आहे, शेड सुद्धा सुंदर दिलेले आहेत आम्ही. त्यानंतर हा मोरपिसी कलर येऊन जाणार आहे. यानंतर आपल्याला येऊन जाणार आहे हा येलो कलर, त्यानंतर येऊन जाणार आहे हा वॉलेट कलर आणि हा येऊन जाणार आहे ग्रीन कलर. सुंदर असे टोटल 6 कलर बघायला भेटणार आहे. प्राइस मात्र मैत्रिणींनो किती आहे? 2795 रुपये. तर मैत्रिणींनो, आतापर्यंत मी तुम्हाला फॅन्सी सिल्क साडीचं कलेक्शन दाखवत होती, तेही A1 क्वालिटीचं. आता नेक्स्ट आपण बघणार आहोत, जर तुम्ही काठपदरमध्ये शोधत असाल तर काठपदरचं सुद्धा मी कलेक्शन घेऊन आले, तेही फॅन्सी लुकमध्ये. ही असणार आहे आपल्याला 1950 रुपयाला आपल्याला भेटणार आहे. काठपदरमध्ये फॅन्सी कलेक्शन असणार आहे. ह्यामध्ये सुद्धा पूर्ण डायमंड एक वर्क येऊन जाणार आहे. सेल्फमध्ये तुम्हाला पदर भेटून जाणार आहे, बॉर्डर भेटून जाणार आहे आणि पूर्ण साडी येऊन जाणार आहे सुंदर अशा क्वालिटीची. ह्यामध्ये जो तुम्हाला पदर दिलेला आहे पूर्ण डायमंड वर्कनी भरलेला आहे, गोंडा डिझाईन दिलेला आहे यामध्ये. त्यानंतर येऊन जाणार आहे वाव, थोडी साऊथ इंडियन टाईपची साडी आहे, कारण की बोथ साईडमध्ये तुम्हाला दिलेलं आहे डायमंड वर्क आणि याचा जो लुक येतो आहे तो साऊथ टाईपचा येतो आणि जी डिझाईन दिलेली आहे ती अगदी सुंदर अशी डिझाईन दिलेली आहे. यानंतर याच्यामध्ये येऊन जाणार आहे सेल्फमध्ये हा ब्लाऊज जो सेम कलरचा असणार आहे, गोल्डन वर्क असणार आहे स्टार्ट टू एंड पूर्ण साडीमध्ये. आणि ह्यामधले जे कलर आहेत ते तुम्हाला लाईट शेडमध्ये भेटणार आहे. यापैकी हा येऊन जाणार आहे आपल्याला पहिला कलर लाईट शेडमध्ये, दुसरा कलर, येल्लोमध्ये, हा वॉलेटमध्ये तिसरा कलर आणि हा पोपटीमध्ये चौथा कलर, असे सुंदर 5 कलर बघायला भेटणार आहे. प्राइस मात्र असणार आहे 1950. मार्केटमध्ये ही साडी घ्यायला गेलात तर तुम्हाला 2500ला भेटणार आहेत. आता नेक्स्ट आपण बघणार आहोत, ही सुद्धा डायमंड वर्कनी पूर्ण भरलेली आहे, डार्क शेडमध्ये असणार आहे. 2460 रुपये ह्या साडीची रेट असणार आहे मात्र. आणि याची जी बॉर्डर दिलेली आहे ती कॉन्ट्रास्ट बॉर्डर असणार आहे, लाईन वर्कमध्ये साडी असणार आहे आणि जो पदर आहे तो पूर्ण भरलेला पदर असणार आहे पूर्ण साडीमध्ये आणि सुंदर अशी A1 क्वालिटीची साडी असणार आहे. हे बघा, वाव, ह्यामध्ये गोंडा डिझाईन येऊन जाणार आहे, अप्रतिम असे लुक वाटणारी साडी आहे. पदर आहे, लाईन वर्कमध्ये दिलेली आहे, स्टार्ट टू एंड पूर्ण डायमंड वर्क असणार आहे. तुम्हाला ब्रॉड बॉर्डर आवडत असेल तर तुम्हाला खालच्या डिझाईनला पूर्ण मोठी बॉर्डर दिलेली आहे, जेणेकरून लुक अगदी सुंदर येणार आहे तुमचा. आणि ह्यानंतर येऊन जाणार आहे आपल्याला हा कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज. बघा किती सुंदर शेड वाटतोय पूर्ण साडीचा आणि ब्लाऊजचा A1 shade वाटणार आहे. यानंतर याचे प्रत्येक कलर अगदी सुंदर असणार आहेत. त्यापैकी हा येऊन जाणार आहे पहिला कलर, त्यानंतर येऊन जाणार आहे हा दुसरा कलर, त्यानंतर हा तिसरा कलर, त्यानंतर येऊन जाणार आहे हा आपल्याला चौथा कलर. असे सुंदर असे 4 कलर येणार आहेत. प्राइस मात्र असणार आहे 2460. तर तुमची ही दिवाळी बनवा आपल्या शगुन टेक्सटाईल बरोबर, कारण की सगळ्या A1 क्वालिटीच्या साड्या आणलेल्या आहेत, तेही ऑफरमध्ये. तर नेक्स्ट साडी आपण बघणार आहोत 2540 मध्ये. ही सुद्धा सेम सुंदर अशा A1 क्वालिटीची असणार आहे, डायमंड वर्क असणार आहे साडीमध्ये, पदर सुद्धा गोल्डन जरींनी भरलेला असणार आहे. हे बघा, वाव, पदर बघा फ्लावर डिझाईनचं असणार आहे, गोंडा डिझाईन दिलेले आहे, अगदी अप्रतिम अशी त्याच्यावरची डिझाईन असणार आहे. लुक पण सुद्धा सुंदर येतो ह्या साडीचा आणि डिझाईन बघा, सुंदर अशी डिझाईन दिलेली आहे. ह्यामध्ये तुम्हाला सेल्फमध्ये पदर येतोय, बॉर्डर डिझाईन येते आणि ब्लाऊज सुद्धा तुम्हाला सेल्फमध्ये बघायला भेटणार आहे ह्या प्रकारे. ह्यामध्ये तुम्हाला सुंदर अशी बॉर्डर दिलेली आहे, तेही डायमंड वर्क केलेली. ह्यानंतर याच्यातले आपण कलर बघणार आहोत. हा येऊन जाणार आहे वॉयलेट म्हणजेच पहिला कलर, त्यानंतर येऊन जाणार आहे हा दुसरा कलर पिंक शेडमध्ये, त्यानंतर येऊन जाणार आहे हा ग्रीन कलर, यानंतर याच्यामध्ये भेटून जाणार आहे हा आपल्याला हा एक रेड कलर, त्यानंतर हा एक ब्लू कलर. असे टोटल 5 कलर बघायला भेटणार आहे. प्राइस मात्र 2540 रुपये असणार आहे. तर तुम्हाला कोणतीही साडी आवडली असेल तर त्याचा फक्त स्क्रीनशॉट तुम्हाला जो स्क्रीनवर नंबर येतो आहे त्याच्यावर पाठवायचा आहे. तुम्हाला जी साडी पाहिजे ती तुम्ही घरी बसल्या बसल्या मागवू शकता. याच्यानंतरची नेक्स्ट साडी आपण बघणार आहोत फॅन्सीमध्येच, ती सुद्धा तुम्हाला भेटणार आहे 2800 रुपयाला. ह्यामध्ये युनिक असं आहे की फ्लावर डिझाईन दिलेली आहे पूर्ण साडीमध्ये आणि डायमंड वर्क दिलेला आहे. हे बघा, डोला सिल्कमध्ये येऊन जाणार आहे ही तुम्हाला काठपदरमध्ये साडी. यामध्ये जी खासियत आहे ती म्हणजे यामध्ये तुम्हाला पूर्ण जी पदर आहे तो पूर्ण जास्त भरलेला येणार आहे, बॉर्डर डिझाईन येणार आहे, गोंडा वर्क येणार आहे आणि ब्रॉड बॉर्डर येणार आहे तुम्हाला. हे बघा, सुंदर अशी डिझाईनची साडी असणार आहे, फ्लावर वर्क असणार आहे स्टार्ट टू एंड पूर्ण साडीमध्ये. हे बघा, अगदी रिच लुक वाटणारा कलर आहे, एकदम खरंच सुंदर साडी आहे ही. दिवाळीसाठी तर ह्या सर्व साड्या जेवढ्या मी सांगितल्या आहेत स्टार्ट टू एंड तर परफेक्ट साड्या आहेत, कारण की त्याच्यामध्ये काठपदर, काठपदर silk, Dola silk, fancy look सगळ्या साड्या मी कव्हर केलेल्या आहेत. यामध्ये पहिला कलर येऊन जाणार आहे, दुसरा कलर, त्यानंतर येऊन जाणार आहे हा तिसरा कलर, त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये भेटून जाणार आहे हा चौथा कलर आणि त्यानंतर येऊन जाणार आहे हा पाचवा कलर. असे सुंदर असे 5 कलर बघायला भेटणार आहेत 2800 रुपयाला. आणि याच्या व्यतिरिक्त तुम्हाला वेगळ्या डिझाईनमध्ये, वेगळ्या कलरमध्ये, वेगळ्या टाईपमध्ये बघायचे आहेत तर पूर्ण डिपार्टमेंट आहे तो आपला फॅन्सीचा आणि काठपदरचं कलेक्शन आहे. यामध्ये तुम्हाला हवी ती साडी आपल्या शॉपमध्ये तर भेटूनच जाणार आहे. तर आपल्या शॉपला व्हिजिट करायचं असेल तर ॲड्रेस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. Gove Naka इथे आपलं Shagun Textile Market आहे आणि ऑनलाईन ऑर्डरसाठी तर स्क्रीनवर नंबर दिलेलाच आहे. आणि असेच आमचे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.